नमस्कार, इराज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे वेळ अमावस्या स्पेशल भज्जी. ही रेसिपी आपण आधी पण बनवली होती, आपल्या चॅनलवर आहे, पण त्यावेळेला आपण पूर्ण हिरव्या भाज्यांची भज्जी बनवली होती. आता आपण कडधान्य टाकून बनवलं आहे. बघा, इथं मी भज्जी बनवण्यासाठी तूर, हरभरा आणि वाटाणे रात्री भिजत ठेवले होते. हे सकाळी बनवण्यासाठी तयार आहेत. आता आता हे सर्व तूर, वाटाणे आणि हरभरे हे एका कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. छान भिजून फुलले छान. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून कुकरचं झाकण लावून घेऊया आणि याचे चार ते पाच शिट्ट्या होऊ द्यायचेत आपल्याला, छान असं मऊ होऊ द्यायचे. आधी आपण जे भजीची रेसिपी बनवलं होतं त्यामध्ये आपल्याला झटपट बनवता येते भजी. आता जे आपण बनवत आहे त्या भजीसाठी आपल्याला रात्रीच तयारी करावी लागते, म्हणजे जसं वाटाणे भिजू घालून ठेवायला लागतात. कडधान्य आपले छान शिजलेत आता. आता याला याची सिट्टी रिलीज व्हायला ठेवूया आपण. इकडे एक मी पातेलं घेतले, पातेल्यामध्ये मी जरा जास्त क्वांटिटीत बनवत आहे भजी. एक किलोच्या आसपास भजी बनवत आहे मी. अर्धा किलो इतकं बेसन घेतलंय मी. आता या बेसनमध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला गुठळ्या छान मोडून घ्यायचे. तुम्ही डायरेक्ट जेव्हा फोडणी देता ना, पाणी उकळतं त्यावेळेला तुम्ही डायरेक्ट बेसन टाकू शकता, पीठ वरतून टाकू शकता भजीमध्ये, पण गुठळ्या छान मोडत नाही. त्यामुळे मी नेहमी या पद्धतीने भजी बनवते. या पद्धतीने पण खूप छान होते भजी. छान असं गुठळ्या मोडून घेतल्यात मी आणि छान असं बॅटर तयार करून घेतले बेसनचं. मस्त असं बॅटर तयार आहे आपलं. आता आणखी एक छोटंसं पातेलं घेतलंय मी, त्यामध्ये मी चिंच घेतली आहे. मी लाल चिंच घेतली आहे, तुम्ही हिरवी चिंच असेल तर हिरवी चिंच पण घेऊ शकता. मी चिंचला काय करते की चिंच पिकते ना तेव्हा फोडून त्याला मीठ लावून ठेवते, खूप दिवस टिकते, वर्षभर टिकते चिंच. आता यामध्ये पाणी टाकून आपण चिंच भिजत ठेवूया. आता बघा कुकरची सिट्टी पण रिलीज झाले आणि वाटाणे, तूर आणि हरभरे पण आपले छान मऊ झालेत. मऊसूत एकदम कडधान्य सगळे मऊ झालेत आपले छान असे. आता सर्व तयारी आपली झालेली आहे. आता इकडे गॅसवरती एक मोठं पातेलं घेतलंय मी. यामध्ये एका वाटीने दीड वाटी तेल टाकले. त्यामध्ये जिरं मोहरी टाकले मी. जिरं मोहरी छान तडतडली ना तर यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीर टाकून वाटण करून घेतलं होतं, ते वाटण टाकून घेऊया. याला छान परतून घ्यायचंय. अद्रक लसूण छान लालसर रंगावरती परतायचंय आपल्याला. या पद्धतीने पण तुम्ही भजी करून बघा, चवीला खूपच छान लागते. आता यामध्ये काही कढीपत्त्याचे पानं टाकून घेऊयात. आता हे छान लालसर रंगावरती परतले.
आता यामध्ये मी कांद्याची पात टाकतेय. मी दोन पेंडी कांद्याची पात घेतली होती बारीक चिरून. आता याला छान तेलामध्ये फ्राय करून घेऊयात कांद्याच्या पातीला. तेलामध्ये मस्त परतून घ्यायचे. बघा तेलामध्ये परतून कांद्याची पात कमी होते. थोडीशी कांद्याची पात परतली ना आणि कमी झाली ना, आता यामध्ये आपण मेथी टाकून घ्यायचे. एक मेथीची पेंडी मी बारीक कट करून घेतली होती, ते मेथीची पेंडी टाकून घेऊयात यामध्ये. याला पण छान परतून घ्यायचे. तुमच्याकडे जर लसणाची पात असेल ना तर ती पण तुम्ही टाकू शकता, त्यांनी पण खूप छान चव येते. बघा मेथी पण आपली आता कमी झाली आहे परतून. कंटिन्यू याला फिरवत राहायचं, खाली बोर्ड लागू द्यायचं नाही. तेलामध्ये छान परतून घ्यायचे ते सर्व हिरव्या भाजीपाले आपल्याला यामध्ये तेलामध्ये छान परतून घ्यायचे. आता यामध्ये मी टाकते वरण्याच्या शेंगा. तुम्ही वरण्याच्या शेंगा जर कडधान्यामध्ये वरण्याच्या शेंगा असतील ना वाळलेल्या, ते तुम्ही जेव्हा आपण कुकरला कडधान्य लावून घेतो त्यावेळेला त्याच्यामध्येच टाकायचं. नसतील तर अशा हिरव्या वरण्याच्या शेंगा पण आणून तुम्ही भजीमध्ये टाकू शकता. हिरव्या वरण्याच्या शेंगाने पण खूप छान होते भजी. आता याला छान परतून घेऊया. आता हे, हे सर्व हिरवे भाजीपाले छान परतलेत आपले. आता यामध्ये आपण जे कडधान्य शिजवून घेतलं होतं ते टाकून घेऊया आणि ते छान असं तेलामध्ये खालीवरी करून घेऊया. बघा सर्व कडधान्य मी छान असं मिक्स करून घेतलंय. आता यामध्ये आपण लाल मिरची पावडर टाकून घेऊयात. मी जास्त क्वांटिटी मध्ये बनवत आहे म्हणून सहा चमच लाल मिरची पावडर टाकली आहे. तुम्ही लाल मिरची पावडर कमी जास्त करू शकता. मला थोडी झणझणीत भजी आवडते म्हणून मी थोडंसं तिखट जास्त वापरले. सहा चमच लाल तिखट टाकले, दोन चमच हळद टाकली. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात. आता हे छान मिक्स झालंय. याला कंटिन्यू फिरवत आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. लाल मिरची सगळीकडे लागली गेली पाहिजे. छान असं मिक्स करून घेतलंय. आता गॅस आपल्याला बारीक करायचे. आता इकडे आपण जे चिंच भिजत ठेवली होती ते चिंच छान भिजली आहे. त्याला असं छान चोळून घ्यायचंय चिंचला आणि त्याचं असं बल्ब काढून घ्यायचं चिंचचं आपल्याला. बाकीची चिंच होती ते अशी मी चोळून काढून घेतले पाणी छान आणि बाकीची चिंच काढतीये बाजूला.
आता हे चिंचेचं पाणी एका गाळणीने आपल्याला गाळून घ्यायचंय, भजीमध्ये टाकायचंय. डायरेक्ट भजीच्या पातेल्यावरतीच मी गाळणी ठेवून त्यामध्ये हे पाणी टाकले आणि याला छान असं गाळून घेतेय. म्हणजे थोडंसं असं चोथा वगैरे असतो चिंचेचा, त्यामुळे हे गाळून टाकायचं, डायरेक्ट टाकायचं नाही. नाहीतर मग डायरेक्ट टाकलं ना जे चिंचेचे दोऱ्या वगैरे असतात ते भजी खाते वेळेस लागतात आणि ते छान लागत नाहीत, त्यामुळे पाणी असं चाळून टाकायचं. आता पाणी छान असं गाळून टाकले मी. आता याला छान मिक्स करून घेऊयात. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. दोन चमच मीठ टाकले मी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता मीठ. आता याला छान मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आता पाणी टाकून घेऊया. आपण बेसन भिजवले त्यामुळे आपल्याला इथं पाणी कमी टाकायचं आहे. पाच तांबे पाणी टाकले मी. बेसन मी भिजवून घेतल्यामुळे पाणी कमी टाकले. तुम्ही या ठिकाणी जर बेसन डायरेक्ट सुक्कं बेसन टाकत असाल तर तुम्ही पाणी जास्त टाका. आता या पाण्याला छान उकळी येऊ द्यायचंय. बघा छान पाण्याला उकळी आली आहे. आता यामध्ये जे आपण बेसन भिजवून ठेवलं होतं ते टाकून घेऊया. आता बेसन मी टाकून घेतले. आता याला छान मिक्स करून घेऊया. मीडियम गॅसवरती कंटिन्यू फिरवत ह्या भजीला आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत अजिबात. बघा आपण बेसन भिजवून घेतल्यामुळे भजीच्या अजिबात गुठळ्या झाल्या नाहीत आणि आपल्याला जास्त भजी फिरवायला पण त्रास झाला नाही. एकदम छान अशी भजी तयार झाली आणि एकदम लवकर झाली. या पूर्ण रेसिपीला अर्ध्या तासामध्ये तुमची भजी झटपट तयार होते. आता वेळ अमावस्या येत आहे तर सगळ्यांनी भजी खायला नक्की या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.